कधी विचार केलाय का की तुम्ही फक्त चार वर्ष गुंतवणूक करून एक कोटींचं लाईफ कव्हर मिळवू शकता? होय, हे शक्य आहे. मी तुम्हाला आज अशाच एका पॉलिसीबद्दल सांगणार आहे जिचं नाव आहे जीवन शिरोमणी पॉलिसी. ही स्कीम खास अशा लोकांसाठी आहे जे कमी कालावधीत मोठं काही मिळवण्याचं स्वप्न पाहत आहेत. चला या स्कीमबद्दल जाणून घेऊ. L I C Jeevan Shiromani ही एक नॉन लिंक पार्टिसिपेटिंग आणि गॅरंटीड बेनिफिट्स असलेली योजना आहे. या स्कीममध्ये फक्त चार वर्ष प्रीमियम भरावा लागतो, पण पॉलिसीची मुदत तुम्ही चौदा, सोळा, अठरा किंवा वीस वर्षांपैकी निवडू शकता. ही पॉलिसी फक्त एक कोटी किंवा त्याहून अधिक विमा रकमेपासून सुरू होते. म्हणजेच हे उच्च उत्पन्न गटासाठी डिझाईन केलेलं आहे. या योजनेत दरमहा सुमारे चौऱ्याण्णव हजार रुपये भरावे लागतात. तुम्ही ही रक्कम मासिक, त्रैमासिक, सहामाही किंवा वार्षिक हप्त्यांमध्ये भरू शकता. योजनेत कमीत कमी एक कोटींचा सम अशॉर्टची हमी मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेव्हिंगसोबतच सेफ्टी देखील आहे. म्हणजेच पॉलिसी टर्म दरम्यान काही घडलं तर नॉमिनीला ठराविक रक्कम दिली जाते. आता याचे फायदे असे की पॉलिसी दरम्यान गंभीर आजारांसाठी विमा संरक्षण मिळतं, अपघाती मृत्यू लाभ, बोनस आणि गॅरंटीड बेनिफिटसह रिटर्न, कर्ज घेण्याची सुविधा, पॉलिसी पूर्ण झाल्यावर मॅच्युरिटी बेनिफिट हे देखील मिळतं. या योजनेत अर्ज करण्याचं वय अठरा ते पंचावन्न वर्षाच्या दरम्यान असावं लागतं आणि यासाठी वैद्यकीय तपासणी आवश्यक आहे. या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर जवळच्या एल I C शाखेला भेट द्या किंवा एल I C एजंटशी संपर्क साधा. आता तुम्हाला याची ऑफिशियल लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि mahamoneysocial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.